विरोधक संपवून टाकायचे रशियामध्ये जे पुतीन करत आहेत की विरोधकच ठेवायचं नाही आणि दाखवायला लोकशाही दाखवायची संविधान वरचा पान बरोबर ठेवायचा आणि आतला पूर्ण बदलवायचा आणि संविधान शिल्लक आहे अशी बोंब मारत राहायची अशा पद्धतीनं हा देश आता पूर्णत लोकशाही स... संपवण्याच्या दिशेनं सत्ताधाऱ्यांनी मोदी सरकारनी केलेली सुरुवात आहे विरोधकांना नेस्तनाभूत करणं विरोधकांना उद्ध्वस्त करणं विरोधकांना संपवून टाकणं मग विविध प्रकारच्या शासकीय यंत्रणेचा वापर असेल किंवा आत्ता गोठवलेली खाती असतील हा जनतेचा आता उद्रेक इतका महाभयंकर होईल कि की यांना सडोकी पळो करून सोडतली जनता ही स्थिती या देशामध्ये या लोकांनी आणलेली आहे हे सत्तेचा मुकुट मरतपर्यंत आम्हीच असणार अशा आविर्भावामध्ये यांनी या देशाचा कारभार करतायत आणि त्याही पलीकडे जाऊन की विरोधक जर शिल्लकच राहिला नाही तो ठेवायचाच नाही आणि हा देश पूर्णत हुकुमशाही पद्धतीनं चालवायचा हा, चा, हा निर्धारच या लोकांनी केलेला आहे कधी नव्हे आता हा देश अत्यंत मला वाटतं या देशामध्ये आता हा देशाची लोकशाही या देशातील संविधान आणि आ, या देशाचं स्वातंत्र्य जे घटनेनी दिलेला आहे लोकांना तो आता शिल्लक राहणार की नाही अशा प्रकारची या देशामध्ये आता तयार झालेली आहे खाती आता काँग्रेस पब्लिक डोनेशन कडे वरलेली आहे महाराष्ट्रात काय परिस्थिती महाराष्ट्रातूनही होईल शेवट जनता ही सर्वोच्च आहे जनतेच्या दरवाजात जनतेच्या दरबारात आम्ही जाऊ आणि जनतेच्या दारात गेल्यानंतर जनताच योग्य याचा निर्णय घेईल आणि महाराष्ट्रात या सरकारच्या अधपतनाची सुरुवात होईल महाराष्ट्रातून आम्हाला नक्कीच भरभरून बर मदत जनता करेल हा आम्हाला विश्वास आहे नाही असं काय निर्णय होणार आहे त्या पद्धतीने आता कालही आम्ही आमच्या हायकमांडशी बोललो जर आमचे आपले प्रकाश आंबेडकर साहेब हे जर पुन्हा काँग्रेसच्या सात जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे ते आम्ही हायकमांडला कळवलंय त्यावर ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे नाही आता कुठे ना कुठे तरी थांबावं लागेल आम्ही समजूत काम करतोय आघाडीचा धर्म सगळ्यांनीच पाडला पाहिजे परंतु त्याही पलीकडे जाऊन हा वाद फार पुढे जाता कामा नाही कारण आताच सगळ्यांचा उद्देश या देशातील लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवण्याचं आहे अशा स्थितीमध्ये देशाच्या एकूणच आताच्या परिस्थितीमध्ये कमी जास्तपणा मागे पुढे सहन करून आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ आणि कुठलाही तिढा शिल्लक ठेवणार नाही राहणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत एकेकाळी गोविंदांनी जिंकण्यासाठी गावची मदत घेतली होती असं रामक्रदम म्हणाले आता गोविंदा महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहे अहो फुकटात काय आहे काही मोठा पॅकेज दिलं असेल पक्षात घेतलाय ते अनेकांच्या कार्यक्रमाला का जात होते त्यांना कुठे आता हा विषय राहिला होता की बोलवलं तिथे जाऊन आपला थोडासा नाचगाणं करायचा करमणूक करायची आणि त्याच्या बदल्यामध्ये मी पैसे म्हणणार नाही मानधन म्हणू त्याला मानधन घ्यायचा हे धंदे होते ना आता तेच चालू आहे राहायला विषय सत्तेमध्ये किंवा सत्तेच्या बाजूला गेला त्यांना तो दाऊदही चालतो दाऊचा हस्तकही चालतो आरोप आम्ही केला नाही हा आरोप भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनीच केला आहे गोविंदा हा दाऊद करून किंवा दाऊदचा जवडी काय हे जे काही आरोप झाले ते आरोप कोणी केलेत भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेले आरोप आहे अशा ने अशा व्यक्तीस किंवा अशा अभिनेत्याला आणून प्रचार करणं त्यामागचा उद्देश हेच आहे की कोणी राहिले नाहीत तर मग आता हिरो राहिला आहे त्याचा वापर त्याचा वापर करायचा लोक गोळा करायचे लोक त्याला हिरो म्हणून बघायला येतील पण मत थोडी देणार आहे मत देण्यासारखं त्याच्याकडे काय आहे आणि मत मागण्यासाठी अ त्यांनी कुठे नैतिकता ठेवलेली आहे त्यामुळे मला वाटतं एकूणच गोविंदाला आणून भाषण करायला लावा नाचवायला लावा जनतेवर काही परिणाम होणार नाही चव्हाण नाही आज तरी तो विषय नाही आहे कारण सातारा जागा आमच्या वाटला नाही ती जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आहे त्यामुळे जर पवार साहेब ती जागा सोडली तरच तो विषय पुढे जातो सध्या तरी कुठलाही विषय आमचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या लोकसभा निवडणूक संदर्भातला ना नाही पटोलेचा जो आहे भाजपला छुपा पाठिंबा असं जे आहे का प्रकाश आंबेडकर म्हणाले आणि त्यांनी नांदेडमध्ये मॅट फिक्सिंग केली असंही ना असं हे आरोप प्रत्यारोप तर करत तर होतात होत असतात त्यामध्ये आ... यांनी काही आरोप केले त्यांनी काय आरोप केले ते राजकीय आरोप चालू असतात त्यात काही त्यामध्ये फार काही तथ्य नसतात